शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शेलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक 13 नोव्हेंबर 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे दर काय पाहायला मिळतात हे आपण जाणून घेणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील. आज बटाट्यांसाठी साधारणतः 20 गाड्यांची आवक आग्रा बटाट्यांसाठी झालेली पाहायला मिळते. तर आवक पाहू शकता, गाड्यांची आवक जी आहे ते थोडीफार आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 27 ते 28 रुपयापर्यंत उच्चांकी दर आग्रा बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार या बटाट्यासाठी 26 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये बटाटे पाहायला मिळते. त्याचबरोबर दर जे आहे ते या ठिकाणी पण पाहू शकता, या बटाट्यासाठी 27 रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. तर आवक आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. त्याचबरोबर हलक्या क्वालिटीसाठी साधारणतः 20 ते 22 रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. बटाट्यांची वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साईज पाहू शकता, मोठ्या साईजमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते बटाट्यासाठी साधारणतः 26 रुपयापर्यंत आपल्याला या बटाट्यासाठी दर पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, आवक जे आहे ते मोठ्या साईजमध्ये बटाटा पाहायला मिळतो. तर क्वालिटीनुसार बटाट्यांचे दर जे आहे ते थोडेफार सुधारताना पाहायला मिळतात. आवक आज कमी पाहायला मिळते. त्याचबरोबर काही गाड्यांची आवक जी आहे ते शिल्लक पाहायला मिळते, तर काही गाड्यांची आवक खाली झालेल्या गाड्यांची आवक पाहायला मिळते. तर तळेगाव बटाट्याची क्वालिटी पाहू शकता, तर नवीन बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर <clears throat> नवीन क्वालिटीमध्ये साधारणतः नवीन व्हरायटीमध्ये दर जे आहे ते चांगल्या क्वालिटी एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 30 रुपयापर्यंत उच्चांकी दर नवीन तळेगाव बटाट्यासाठी पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये 25 रुपयापासून बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार दर जे आहे ते वेगवेगळे पाहायला मिळते. तर त्याचबरोबर नवीन बटाट्याची आवक जे आहे ते मार्केटमध्ये थोडीफार कमी जास्त होताना पाहायला मिळते. यंदाच्या वर्षी आवक उत्पादन घटल्यामुळे दरामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात तेजी बटाट्यांसाठी पाहायला मिळते. इंदोर बटाट्याची क्वालिटी पाहू शकता, तर क्वालिटीनुसार बटाट्यांसाठी साधारणतः दर जे आहे ते 35 रुपयापासून 12 डिग्रीच्या बटाट्यांसाठी दर पाहायला होतात. आवक पाहू शकता, तर लहान साईजमध्ये बटाटा पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये 40 ते 42 रुपयापर्यंत उच्चांकी दर इंदोर बटाट्यासाठी पाहायला मिळते. आवक थोडीफार कमी पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते तेजीमध्ये असलेले पाहायला मिळतात. आवक पाहू शकता, वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आपल्याला बटाटा पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील संपूर्ण शेतमालाचे दर रोजच्या रोज पाहायला मिळतील.